नमस्ते गाईज, आज आपण बनवणार आहोत कढी पकोडा. चला कढी पकोड्याला लागणारं साहित्य बघूया. दही, बेसन, हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, हळद, मीठ आणि जिरे मोहरी. बघा आपण मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपण लसूण घेऊया आणि हे दळून घेऊया. हे बघा आपण हे बेसन घेतलेलं होतं. आता त्याच्यात आपण दही टाकून घेऊया आणि थोडं एकजीव करून घेऊया पाणी टाकून. हे बघा पाणी टाकतोय आपण, मस्तपैकी एकजीव करून घेऊया. आपण पकोड्याची तयारी करून घेऊया. आता हे बेसन घेतलेलं आहे, आपण त्याच्यात कांदा कापलेला टाकूया. हा कांदा, हे बघा कांदा घेतलेला आहे. कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण. आणि थोडासा आता आपण खायचा सोडा टाकूया. खायचा सोडा टाकलेला आहे आणि हे आपण एकजीव करून घेऊया. हे बघा एकजीव करून घेऊया आता आपण चम्मचनी आणि पकोडा काढून घेऊया. हे बघा एकजीव मस्त होतंय. त्याच्यात थोडंसं लाल तिखट टाकूया. हे बघा थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता आपण आहे ना थोडंसं घट्ट वाटतंय तर आपण थोडंसं अजून पाणी ओतूया. हे बघा, हे बघा छानपैकी. हे बघा काय आपलं तेल तापलेलं आहे. आता हे आपलं सारण एकजीव करून घेतलेलं आहे आपण पकोड्याचं. आता आपण पकोडं टाकून घेऊया. हे बघा छानपैकी, हे बघा मस्त. कढीला पकोड्याशिवाय मजा येत नाही. हे बघा छानपैकी फ्राय पण होत आहेत आपले. आपले पकोडे झालेले आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपण कढीची तयारी करून घेऊया. हे बघा मोहरी टाकूया आपण याच्यात. आता मोहरी मस्त हे करून घेऊया तडतड. हे बघा त्याच्यानंतर आपण टाकूया कढीपत्ता.
कढीपत्ता टाकला का थोडंसं आपण फ्राय करून देऊया. ते आपण घेतलेलं लसूण आणि मिरच्या मिक्सरमध्ये दळून घेतलेल्या आहेत बारीक, आणि ते टाकून घेऊया आपण आता आणि एकजीव करून घेऊया, फ्राय करून घेऊया. हे बघा छानपैकी सुगंध सुटलेला आहे. हे बघा थोडासा मस्तपैकी. हे बघा आपण आहे ना मिरच्या फ्राय करून घेतले, मिरच्या आणि लसूण, हे चवीनुसार मीठ आणि हळद टाकलेली आहे आपण. आणि आता हे बेसन आणि दही ते आपण एक जीव मिक्सरमध्ये करून घेतलेलं होतं, ते टाकून घेऊया. हे बघा छानपैकी. हे बघा तुम्हाला हवेनुसार तुम्ही पाणी टाकू शकता आणि एक जीव करून घेऊ शकता कढी. हे बघा छानपैकी आपली कढी झालेली आहे. हे बघा मस्त. आता आपण कोथिंबीर टाकूया वरतून. हे बघा मस्त. हे बघा आणि आपण आता गॅस बंद करूया. गॅस बंद केली आपण. आता आपण कढी सर्व करून घेऊया. हे बघा सर्व करायला हे बघा पकोडा टाकलेला आहे त्याच्यात. हे बघा त्याच्यात आता आपण कढी टाकूया, कढी सर्व करूया. हे बघा सुगंध पण छान सुटलेला आहे. हे बघा छानपैकी बघा आपली कढी झालेली तयार. कढी पकोडा तयार झालेला आहे. गरम गरम राईस संग खाऊ शकता तुम्ही. तुम्हाला माझे व्हिडिओ असेच आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.